प्रभू येशूचे स्वर्गारोहण सोहळा वर्ष तिसरे. प्रभू येशूचे स्वर्गारोहण म्हणजे त्या स्वर्गीय पित्याकडे प्रभूचं परतणं, पृथ्वीवरून आपला प्रवास संपवून आपल्या पित्याकडे परत जाणं. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जसे आपण या जगात आलो तसे एक दिवस हे जग सोडून आपल्या स्वर्गीय पित्याकडे आपणास परतायचं आहे. हे प्रत्येकाच्या जीवनाचं वास्तव आहे. या पृथ्वीवरील कोणत्याही व्यक्तीचा त्याला अपवाद नाही. स्वतःच्या प्रतिरूपाप्रमाणे आपणास घडवलेल्या त्या निर्मात्याला, त्या स्वर्गीय पित्याला भेटणं, त्याला प्रत्यक्ष पाहणं हाही एक सुखद अनुभव आहे. आपल्या जीवनाचं, आपल्या जगण्याचं काहीतरी चीज झालं, मी माझ्या जीवनाचं काहीतरी चीज केलं, माझं जीवन मी सत्कारणी लावलं, त्या विधात्याच्या आज्ञेप्रमाणे आणि अपेक्षेप्रमाणे मी जीवन जगलेलो आहे असं अभिमानानं आणि स्वाभिमानानं सांगता यायला हवं. माझं एकंदरीत जीवन पाहून तो स्वर्गीय पिता हा सुखावला आहे, आनंदला आहे, त्याला हर्ष झालेला आहे, संतोषकारक वाटलेला आहे. अशा प्रकारच्या सद्भावनेतून, वास्तवतेतून या जगातून निघून जाणं, या जगाचा निरोप घेणं, आपल्या निर्मात्याकडे परतणं हा अनुभव हृदयाला आणि मनाला खूप आनंद देणारा असतो. माझं स्वर्ग राज्यामध्ये परतणं, त्या निर्मात्याला समोरासमोर पाहणं, मला पाहून त्या निर्मात्याला आनंद होणं, तो सुखावणं, हाच खऱ्या सार्वकालिक जीवनाचा अनुभव आहे. हे स्वर्गसुख अनुभवण्यासाठी पृथ्वीवर आपण कशा प्रकारचं जीवन जगलेलो आहोत हा मुद्दा आणि ही बाब सर्वांसाठी तेवढीच महत्वाची आहे. नुसतं जन्माला येणं हे काही येणं नाही आणि नुसतं या पृथ्वीवरून निघून जाणं हे काही जाणं नाही. पृथ्वीवर आपलं येणं आणि या पृथ्वीवरून आपलं जाणं अर्थपूर्ण असलं पाहिजे. आपण ते स्वतःच्या जीवनानं, स्वतःच्या जगण्यानं, कर्तृत्वानं अर्थपूर्ण केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थानं मी मानवी जीवन जगलो असं मला अभिमानानं सांगता येईल, बोलता येईल. बंधू भगिनींनो, उराशी एकच ध्येय घेऊनच प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वीवर जन्माला आला होता. अखिल मानवतेचं तारण हेच आपलं जीवन ध्येय प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त जीवनभर, आयुष्यभर झटला, खपला आणि धडपडला. सर्व प्रसंगी त्या स्वर्गीय पित्याची इच्छा प्रमाण मानली. जीवनभर स्वर्गीय पित्याच्या आज्ञेप्रमाणे आणि त्या पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनानुसार आणि सल्ल्यानुसार तो चालला, वागला आणि राहिला. पित्याला या देवपुत्राकडून जे जे अपेक्षित होतं ते ते सर्व प्रभू येशू ख्रिस्तानं विश्वासानं, श्रद्धेनं, निष्ठेनं, भक्तीनं, प्रेमानं आणि सेवाभावी वृत्तीनं केलं. कालवारीच्या टेकडीवर अखिल मानवतेच्या तारणासाठी व मुक्तीसाठी स्वतःचं समर्पण करून सर्व पूर्णत्वास नेलं. आपल्या म्हणण्याप्रमाणे आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये सांगितल्याप्रमाणे आणि पित्याच्या इच्छेप्रमाणे तिसऱ्या दिवशी पुन्हा पुनरुत्थित झाला. जिवंतपणी प्रभूने आपले जीवन सत्कारणी तर लावलेच, परंतु मरणावर विजय मिळवून आपल्या पुनरुत्थानानंतर आजच्या पहिल्या वाचनामध्ये नमूद केल्याप्रमाणे चाळीस दिवसापर्यंत प्रभू येशू ख्रिस्त सेवा कार्यामध्ये सक्रिय आणि क्रियाशील राहिला. देवराज्याच्या गोष्टी श्रद्धावंतांना सांगितल्या, शिकवल्या. काळ, वेळ, समय आणि प्रसंग ओळखून आपल्या प्रेषितांना कैवारी पवित्र आत्मा पाठवण्याचं आश्वासन या प्रभू येशू ख्रिस्तानं दिलं. स्वर्ग राज्यामध्ये आपल्या सर्वांना जागा करण्यासाठी जिथून तो आला होता त्या स्वर्गीय सौख्यामध्ये आपल्या स्वर्गीय पित्याकडे परतला. प्रभू येशूचं हे पृथ्वीवरून स्वर्ग लोकामध्ये आपल्या पित्याकडे परतणं या घटनेलाच आपण प्रभूच्या स्वर्गारोहणाचा सोहळा म्हणून संबोधितो. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये सांगितल्याप्रमाणे श्रद्धावंतांच्या आपल्या प्रेषितांच्या, शिष्यांच्या डोळ्यात देखत तो वर घेतला गेला. मेघानं त्याला त्याच्या दृष्टी आड केले. याचाच अर्थ प्रिय बंधू भगिनीनो, त्या स्वर्गीय पित्यानं या देवपुत्राला आनंदाने आणि हर्षाने आपल्या कवेत घेतले, आपल्या वेंगेत घेतले. प्रभूचं स्वर्ग लोकामध्ये स्वागत करण्यासाठी शुभ वस्त्रे परिधान केलेले परमेश्वराचे ते दोन दिव्य पुरुष समस्त गालिलकरांना म्हणाले, अहो गालिलकरांनो, तुम्ही वर आकाशाकडे का पाहता? हा जो येशू तुम्हापासून वर आकाशात घेतला गेला आहे, तोच तुम्ही त्याला जसे आकाशामध्ये घेताना जाताना पाहिले, तोच तुम्ही त्याला तसे आकाशात जाताना, आपल्या पित्याकडे जाताना, त्याचं स्वर्गारोहण होताना पाहत आहात. तोच पुनरुत्थित ख्रिस्त पुन्हा एकदा आपल्या वैभवानं या जगात परतणार आहे. ही आपल्यासाठी आशेची किरणे आहेत. त्या पुनरुत्थित देवपुत्राला पाहून तो स्वर्गीय पिता नक्कीच संतुष्टला, हर्षभरीत झाला असणार. माझा हा पुत्र पृथ्वीवर माझ्या इच्छेप्रमाणे, माझ्या आज्ञेप्रमाणे वागला. त्याच्यावरती मी सोपवलेली जबाबदारी त्यानं विश्वासानं आणि एकनिष्ठतेनं पार पाडली. त्या पुनरुत्थित ख्रिस्ताला त्या स्वर्गीय पित्यानं आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्या स्वर्गीय राज्यात पृथ्वीवरील स्वर्गातील सर्व सत्ता, सर्व अधिकार, सामर्थ्य, धनीपणा, सांप्रत आणि भावी युगातील सर्व गोष्टी आपल्या पुत्राच्या स्वाधीन केलेल्या आहेत. आपल्या उजवीकडे त्याला बसवलेला आहे. संपूर्ण ख्रिस्त सभा या स्वर्गीय पित्यानं आपल्या पुत्राच्या स्वाधीन केलेली आहे, हाती सोपवलेली आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, नुसतं जगायचं म्हणून प्रभू येशू ख्रिस्त जगला नाही, नुसतं मरायचं म्हणून तो मेला नाही. त्याच्या जगण्याला आणि मरणाला अर्थ होता. नुसतं जगातून परतायचं म्हणून प्रभू येशू ख्रिस्त या जगातून निघून गेलेला नाही. प्रभूच्या येण्याला, प्रभूच्या जगण्याला, प्रभूच्या मरणाला, पुनरुत्थित होण्याला आणि या जगातून निघून जाण्याला अर्थ होता. अर्थपूर्ण जीवन प्रभू येशू ख्रिस्त जीवनभर जगलेला आहे. बंधू आणि भगिनींनो, एक दिवस आपल्यालाही या जगाचा निरोप घ्यायचा आहे. आपल्या स्वर्गीय पित्याकडे आपल्याला परत जायचं आहे. प्रभूच्या स्वर्गारोहणाचा हा सोहळा साजरा करीत असताना या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनाचा आणि जगण्याचा आदर्श समोर ठेवून मी कशा प्रकारचं जीवन जगत आहे याचा मी प्रामाणिकपणे आजच्या दिवशी आढावा घेतला पाहिजे. मी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. बंधूंनो आणि भगिनीनो, नुसतं जगायचं म्हणून आम्ही जगतो का? नुसतं मरायचं म्हणून आम्ही मरतो का? समाजासाठी, ख्रिस्त सभेसाठी अर्थपूर्ण असं माझ्या हातून काही घडतं का? आपण फक्त खाण्यापिण्यासाठी, पैसा कमावण्यासाठी, सुख सोयीचं, चैनबाजीचं आणि ऐषारामी जीवन जगण्यासाठी या पृथ्वीवर जन्माला आलेलो नाहीत. त्या विधात्यानं आपणास या पृथ्वीवर पाठवण्यामागे त्या परमेश्वराचा हेतू आहे. आपल्याद्वारे या पृथ्वीवरती त्या परमेश्वराला त्याचं कार्य करायचं आहे. प्रभूचं तारण कार्य तो आपल्या सहकार्याने पुढे नेत आहे. या पृथ्वीवर आपणास केवळ आपला स्वार्थ साधून चालणार नाही, तर ईश्वरी योजनेमध्ये आपणापैकी प्रत्येकानं सहकार्याचा सेवाभावी हात दिला पाहिजे. हे आपलं या पृथ्वीवरील मिशन आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, हे जग सोडताना, त्या स्वर्गीय पित्यासमोर उभे राहताना परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आणि अपेक्षेप्रमाणे आपण हे जीवन जगलेलो आहोत. हा आनंद, हा हर्ष सोबत घेऊन त्या निर्मात्यासमोर आपणास उभं राहायचं आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, आपल्याला समोरासमोर पाहून तो निर्माता, आपण आपला तारणारा मुक्तिदाता संतुष्टला पाहिजे. आनंदाने आपणास त्याच्या कवेत घेतलं पाहिजे. नुसतं मानव वस्तीमध्ये जन्माला यायचं म्हणून आपण मानवी जन्म घेऊ नये. नुसतं मानवी वस्तीमधून एक दिवस निघून जावं म्हणून आपण जाऊ नये. नुसतं जगावं म्हणून आपण जगू नये. नुसतं मरायचं म्हणून आपण मरू नये. आपलं जगणं आणि आपलं मरणं आपण अर्थपूर्ण करायला हवं. आपलं येणं आणि आपलं जाणं समाजाला काहीतरी देऊन जातो या सद्भावनेनं आपण या पृथ्वीवरून जायला हवं. आमेन.